नीती आयोगाच्या पहिल्या बहुआयमी गरिबी निर्देशांक अहवालानुसार दोन हजार एकवीस नुसार भारतातील सर्वाधिक गरीब राज्य म्हणून आढळलेले कोणते राज्य समाविष्ट नव्हते त्याचे योग्य उत्तर आहे हरियाणा पुढील प्रश्न बघा पानझडी जंगलातील झाडाची पाने शुष्क ऋतू का गळून पडतात त्याचं योग्य उत्तर असणार आहे बाष्पीभवनामुळे होणाऱ्या बाष्पी उत्सर्जन थांबण्यासाठी पुढील प्रश्न बघा खालीलपैकी कोणते प्राकृतिक रचना महाराष्ट्रात आढळत नाही कोणकोणते आढळतात दख्खनचे पठार पश्चिम घाट सातपुरा पर्वतरांगा कोणते नाही आढळत हिमाचल हिमालय पर्वत पुढील प्रश्न बघा महाराष्ट्राच्या सीमा कोणत्या दोन राज्यांना लागू आहे कोणकोणत्या राज्यांना लागू आहे गुजरात आणि मध्य प्रदेश तामिळनाडूला लागून नाही आहे आणि ओडिशाला लागून नाही आहे पुढील प्रश्न बघा महाराष्ट्र सामान्यतः कोणत्या प्रकारची वने आढळतात त्याचे योग्य उत्तर असणार आहे पुढील प्रश्न बघा कृष्णाजी गोपाल कर्वे हे स्वातंत्र्य सैनिक रिकामजगा हे चे सदस्य होते त्याचे योग्य उत्तर असणार आहे अभिनव भारत सोसायटी पुढील प्रश्न बघा हडप्पा संस्कृतीचा शो त्रिकामजगाच्या काळात लागला योग्य उत्तर असणार आहे सर जॉन मार्शल पुढील प्रश्न बघा जस्टिस पार्टी ही ब्राह्मळ जागा या राजकीय पक्षाचे रूपांतर झाले त्याचं योग्य उत्तर असणार द्रविडाई कळघम पुढील प्रश्न बघा जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे त्याच योग्य उत्तर असणार आहे पटना पुढील प्रश्न बघा एकतीस मार्च दोन हजार चौदा पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील यापैकी कोणत्या जिल्ह्यात समावेश सापडतात त्याच योग्य उत्तर असणार आहे सिंधुदुर्ग पुढील प्रश्न बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना विकाम जागामध्ये झाली त्याचे योग्य उत्तर असणार आहे अठराशे पंच्याऐंशी पुढील प्रश्न बघा बँकिंग प्रणालीतील कोणती संस्था अर्थस अर्थव्यवस्थेतील चलन पुरवठ्याचे नियम आणि कोणती बँक आहे भारतीय रिझर्व्ह बँक आर बी आय पुढील प्रश्न बघा संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केले जाणारे जाहीरनाम्याबद्दल उल्लेख आहे त्याचं योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद तीनशे बावन प्रश्न बघा मारुती उद्योग लिमिटेड हे रिकाम्याचे एक उदाहरण आहे त्याचं योग्य उत्तर असणार आहे संयुक्त क्षेत्रातील उद्योग पुढील प्रश्न बघा अनेर धरण वनजीवन अभयारण्य महाराष्ट्रातील कुठे आहे त्याचे योग्य उत्तर असणार आहे पुढील प्रश्न बघा गोदावरी परुळेकर यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही योग्य कोणकोणते आहे ते बघून घेऊ त्या ब्रिटिश राज्या राजवटी विद्यार्थी चळवळीच्या सक्रिय होत्या त्या भारतीय सेवक समाजाच्या आजीवन सदस्य म्हणून समाविष्ट झालेल्या पहिल्या महिला होत्या त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदा पदवीध होत्या अयोग्य आहे मग त्याच्यावर साम्यवादी विचारप्रणालीचा प्रभाव होता हे चुकीचा आहे पुढील प्रश्न बघा महाराष्ट्रातील मृदेच्या संदर्भात खालीलपैकी कोणतेही विधान योग्य नाही म्हटलं तर कोणकोणते योग्य ते बघून योग्य कोणकोणत्या शुक्ल पठारातील रेगूर कापसाची काळी मृदा ही चिकणमाती भरपूर लोह करणारी ठरते महाराष्ट्रातील मृदा अवशिष्ट आहे जी तलस्थित बेसाळपासून बनलेली आहे त्यानंतर उथळ मध्यम आणि अतिशय काळी मृदा मुख्यतः महाराष्ट्र राज्यात आढळते हे योग्य आहे अयोग्य कोणता आहे काळी मृदा ही नदीच्या खोऱ्यात पुन्हा जमा झाल्यावर ती अधिक खोलीत आणि अधिक पिकासाठी अधिकृत अनुकूल असते ही चुकीच आहे पुढील प्रश्न बघा बौद्ध मठांना रिकाम जागा असे देखील म्हटले जाते त्याचं योग्य उत्तर असणार आहे विहार पुढील प्रश्न बघा खालील तरतुदी कोणत्या मूलभूत अंतर्गत नमूद केले आहे कोणकोणत्या मानवी तस्करी आणि वेट बिगारी यांना मनाई दुसरं काय धोकादायक नोकऱ्यामध्ये बालकांना कामावर ठेवण्यास मनाई त्याचं योग्य उत्तर असणारा शोषणाविरुद्ध हक्क पुढील प्रश्न बघा साधारणपणे भारतात एक सामान्य वित्तीय वर्ष रिकाम्यागापासून तर रिकाम्यागापर्यंत असते त्याचं योग्य उत्तर असणार आहे एक एप्रिल ते एकतीस मार्च पुढील प्रश्न बघा ब्रिटिशांनी मंजूर केलेला भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस हा रिकाम्यागा साली लागू झाला त्याचं योग्य उत्तर असणार आहे एकोणीसशे सदतीस पुढील प्रश्न बघा भारतातील न्याय यंत्रणेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही नाही बघू पहिले योग्य कोणकोणते आहे ते बघू न्यायाधीशांना काढून टाकण्याची कारवाई सुरू असल्याशिवाय संसदीय न्यायाधीशांना नाही दुसरं काय न्यायाधीशाची कृती आणि निर्णयावर वैयक्तिक टीका केली जात नाही न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी आढळल्यास त्याला दंडित करण्याचा अधिकार आहे योग्य नाही काय न्याय यंत्रणा आर्थिकदृष्ट्या विधिमंडळावर अवलंबून असते पुढील प्रश्न बघा दोन हजार अकराच्या जनगणना अहवालानुसार भारताच्या लोकसंख्येपैकी रिकाम किंवा सुमारे लोक आहेत त्याचं योग्य उत्तर असणार आठ पॉईंट सहा टक्के पुढील प्रश्न बघा भारतातील हवामानाचे वर्णन मुख्यतः मान्सून प्रकारचे असे केले जाते मान्सून हा शब्दापासून घेतला आहे ज्याचा अर्थ ऋतू असा होतो कोणत्या भाषेतून घेतला अरबी